लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, राघव राणीला तिच्या रूममध्ये घेऊन जातो आणि बेडवर झोपवतो. तो राणीला विचारतो की तुला आता ठीक वाटत आहे ना? त्यावर ती हो म्हणते. त्यामुळे राघव तेथून जाण्यासाठी निघतो, पण राणी त्याला थांबवते आणि त्याला विनंती करते की प्लीज थोडा वेळ इथेच थांब ना. आणि त्यामुळे नाईलाजाने राघव तिच्या जवळ बसून राहतो. त्यानंतर तो राणीला विचारतो की तुला अचानक चक्कर कशी काय आली? त्यावर राणी म्हणते की खरं तर ते मलाही माहीत नाही, अचानक मला घेरी आली आणि ब्लॅकआउट झाला. त्यावर राघव म्हणतो की मला असं वाटतं की आपण एकदा तुझं पूर्ण बॉडी चेकअप करायला हवं. पण ते ऐकून राणी घाबरते. ती म्हणते की त्याची काही गरज नाही आहे, बघ ना मी आता ठीक आहे. पण राघव म्हणतो की तुला चक्कर आली आहे ही गोष्ट निदान डॉक्टरांना तरी सांगायला हवी. पण राणी त्याला ते सुद्धा करू देत नाही आणि त्यामुळे राघव म्हणतो ठीक आहे, आपण याविषयी नंतर बोलूयात. त्यानंतर तो राणीला विचारतो की मला एक गोष्ट सांग, मगाशी जेव्हा मी बेल वाजवायला जात होतो तेव्हा तू का ओरडली? तुला आधीच माहिती होतं का की तिथे काहीतरी प्रॉब्लेम आहे? आणि राघवचा हा प्रश्न ऐकून राणी घाबरते, पण तरीही ती राघवला उत्तर देते की हो मला माहीत होतं, कारण जेव्हा तू बेल वाजवायला जात होता तेव्हा मी स्पार्क बघितले. तर राघव म्हणतो पण तू तर पाठीमागे होती ना, मग तुला कसं काय दिसलं? त्यावर राणी म्हणते की राघव मला दिसलं म्हणूनच मी ओरडले ना, आणि शेवटी बायकोला नवऱ्याची काळजी वाटणारच ना. मात्र त्यावर राघव काहीच बोलत नाही. तर राणी म्हणते सॉरी राघव, मी सवयीप्रमाणे पटकन बोलून गेले, मला माहिती आहे की आता मी तुझी बायको नाही येते. त्यावर राघव म्हणतो ठीक आहे, काही हरकत नाही. आणि त्या दोघांचं हे बोलणं सुरू असतानाच राजश्री आणि रुक्मिणी त्या ठिकाणी येतात. त्या दोघीही राणीच्या तब्येतीची चौकशी करत असतात. तर राणी ती ठीक असल्याचं सांगते. तर राजश्री पुन्हा तिला तोच प्रश्न विचारते की तुला अचानक चक्कर कशी काय आली? तर राणी म्हणते की आई खरं तर हे मलाही माहीत नाही. आणि मग त्या दोघी राणीला सांगतात की तू कर आराम, आणि मग त्या तिथून निघून जातात. तर दुसरीकडे रिषभ, अन्वी आणि सिंधू ती वायर नेमकी कोणी कापली असेल याचाच विचार करत असतात. अन्वी म्हणते की माझा एका व्यक्तीवर संशय आहे. सिंधू विचारते कोण? मात्र अन्वी म्हणते की नाही, मी डिरेक्टली त्यांच्यावर असा आरोप नाही करू शकत. आणि मग सिंधू म्हणते की खरं तर माझासुद्धा एका व्यक्तीवर डाऊट आहे. त्यावर रिषभ आणि अन्वी विचारतात कोणावर? तर सिंधू म्हणते की खरं तर असं बोलणं योग्य नाही आहे, मात्र जेव्हापासून विभावरी ताई या घरात आल्या आहेत ना तेव्हापासून काही ना काही घडत आहे. आणि त्यावेळी अन्वी म्हणते की सीमा मलासुद्धा त्यांच्यावरच डाऊट आहे आणि मी अनेकदा त्यांना बघितलंय, त्या तुझ्याकडे खूप विचित्र नजरेने बघत असतात. आणि त्यावेळी रिषभ म्हणतो की हो सिंधू वहिनी, मी सुद्धा त्यांचं निरीक्षण केलं आहे, त्या तुझ्याकडे खूप विचित्र पद्धतीने बघत असतात.
आणि त्या काही कारण नसताना तुझ्यावर आरोप देखील करत असतात. मला तर खरंच असं वाटते की या सगळ्यामागे त्यांचाच हात आहे. मात्र सिंधू म्हणते, पण आपण त्यांच्यावर असं डिरेक्टली आरोप करणं बरोबर नाही आहे ना, कारण आपण त्यांचीसुद्धा बाजू समजून घ्यायला हवी. मधुताईंची अवस्था बघून कदाचित त्यांना माझा राग येत असेल. मात्र त्यावेळी अन्वी म्हणते की सिम्मा, कधी कधी तर मला तिच्यावर सुद्धा डाऊट येतो. असं वाटतं की तिला काही झालेलं नाही आहे, ती फक्त नाटक करतीये. पण ते ऐकून सिंधू अन्वीवरच ओरडते. ती म्हणते की अन्वी प्लीज असं काहीतरी बोलू नको, मधुताई एवढं मोठं नाटक नाही करणार. आणि त्यामुळे मग अन्वी गप्प बसते. आणि त्यानंतर रिषभ म्हणतो की आता इलेक्ट्रिशियन आल्यावरच कळेल खरं काय आहे ते. तर दुसरीकडे सिंधू तिच्या पाठीला औषध लावण्याचा प्रयत्न करत असते, पण तिथपर्यंत तिचा हात काही पोहोचत नाही. त्याचवेळी राघव त्या ठिकाणी येतो. तो सिंधूला विचारतो की मी तुला मदत करू का, मात्र ती नाही म्हणते. तर राघव त्याच्या हातातील चमचा तिला दाखवत म्हणतो की हे बघ, याने तुला औषध नक्की लावता येईल. आणि ते ऐकून सिंधूला हसू येतं. ती विचारते की ही ट्रिक कोणाची आहे, तर राघव सांगतो सावीची. आणि ते ऐकून सिंधू म्हणते की वाटलंच होतं मला, तीच असं काहीतरी शोधून काढते. छोटा पॅकेट बडा धमाका आहे ती. आणि त्यावर राघव हसतच म्हणतो अगदी तिच्या आईसारखी. आणि मग तो सिंधूला ते औषध लावण्यासाठी पुढे जातो. मात्र सिंधू म्हणत असते की राघव हे बरोबर नाहीये. मात्र राघव तिचं काही ऐकून घेत नाही. तो सिंधूच्या पाठीला औषध लावतो. सिंधू त्याच्याकडे एकटक बघतच असते. आणि मग त्यानंतर राघव तिला जवळ घेत म्हणतो की सिंधू, मी कोणावर प्रेम करायचं हे मला कोणीही सांगण्याची गरज नाहीये, अगदी तू सुद्धा नाही. आणि ते ऐकून सिंधू फक्त त्याच्याकडे एकटक बघत राहते. ते दोघेही एकमेकांमध्ये हरवून गेलेले असतात. त्याचवेळी अन्वी त्या ठिकाणी येते. राघव सिंधूला एकत्र बघून तिला खूप आनंद होतो. आणि मग त्यानंतर ती त्यांच्या जवळ जाते आणि अन्वी तिथे आल्यावर ते दोघेही भानावर येतात. आणि मग त्यानंतर सिंधू तेथून निघून जाते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आरती सुरू असते. मात्र आरती सुरू असताना अचानक राजश्रीला चक्कर येते, पण सिंधू पटकन पुढे जात तिला सावरते आणि आरतीचं ताट देखील हातात घेते. आणि ते बघून ऋतुराज रेश्माला म्हणत असतो की बघितलं ना, सिंधूला राजश्री वहिनीची किती काळजी आहे ते. तू सुद्धा ऋतुजाची अशीच काळजी घेत जा. आणि त्यावेळी रेश्मा म्हणते की राजश्री काकूसुद्धा सिंधूसाठी खूप काही करतात, तसंच जर आईंनी माझ्यासाठी केलं ना तर मग मी सुद्धा त्यांची काळजी घेईल. आणि मग ती ऋतुराजला विचारते की बाबा तुम्ही तर कधीच मला काही बोलत नव्हता, मग अचानक आज असा टोमणा का मारला? आणि त्यावेळी ऋतुराज म्हणतो की मी फक्त तुझ्या सुधारण्याची वाट बघत होतो. तर रेश्मा म्हणते पण टाळी एका हाताने वाजत नाही हे लक्षात ठेवा.
त्यामुळे ऋतुराज गप्प बसतो. त्यानंतर आरती संपन्न होते. राजश्री रेश्माला पुढे बोलावते आणि सांगते की तू सगळ्यांना आरती नेऊन दे. त्यानंतर सिंधू आरती घ्यायला पुढे जाते, पण रेश्मा म्हणते की थांब सिंधू, आधी मी घरातल्यांना आरती देते आणि मग तुला. आणि ते ऐकून सिंधूला खूप वाईट वाटते. राणी आणि विभावरी मात्र खुश होतात. त्यानंतर रेश्मा सगळ्यांना आरती देण्यासाठी जाते, पण जेव्हा ती राघवजवळ जाते तेव्हा राघव ती आरती घेत सिंधूजवळ येतो आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवतो. तो म्हणतो की सिंधू परकी नाहीये, ती सुद्धा या घराचाच एक भाग आहे. आणि ते ऐकून राणी खूप चिडते. तर रुक्मिणी म्हणत असते की राघव, जर तुला बाहेरच्या एखाद्या व्यक्तीने मदत केली तर लगेच ती व्यक्ती तुझ्यासाठी या घरातील एक महत्त्वाचा भाग बनते का? आणि त्यावर राघव तिला विचारतो की काकू, आज इतकी वर्ष झाली आपण इथे राहत आहोत, मला सांग आपल्या शेजारच्यांपैकी कोणी आपल्यासोबत इतक्या आपुलकीने वागलं आहे का? आणि त्यावर राजश्री नाही म्हणते. तर राघव म्हणतो पण सिंधू आपल्याशी कायमच आपुलकीने वागत आली आहे आणि त्यामुळे ती या घरातील महत्त्वाचा भाग आहे आणि यापुढे जर तिला कोणी परकं समजलं तर ते मला सहन होणार नाही. आणि राघवचं ते बोलणं ऐकून राणी खूप चिडते. त्यानंतर राजश्री म्हणते आणि सिंधूसाठी एक सरप्राईजसुद्धा आहे, तिने विनूसाठी जे काही केलं आहे ना त्याबद्दल मला तिला एक गिफ्ट द्यायचं आहे. मात्र ते ऐकून सिंधू म्हणते की आई, या सगळ्याची खरंच काही गरज नाही. मात्र राजश्री आणि रत्नाकर तिला समजवतात आणि म्हणतात की तू विनूसाठी जे केलं आहे ना त्याला खरंच खूप धाडस लागतं, तू आजच्या युगातील अगदी हिरकणी आहेस. आणि मग त्यानंतर ते रुक्मिणीलाच म्हणतात की वहिनी, तुम्ही तुमच्या हाताने सिंधूला गिफ्ट द्या. मात्र सिंधू म्हणत असते की खरंच याची गरज नाही आहे. पण रुक्मिणी रागातच तिच्या हातावर ते गिफ्ट ठेवते आणि म्हणते की रत्नपारखींना कोणाचेही उपकार घेण्याची सवय नाही आहे. आणि तिचं असं बोलणं ऐकून सगळ्यांनाच वाईट वाटतं. तर राणी हसतच मनाशी म्हणत असते की सिंधू, आजपर्यंत तू राघवचं प्रेम अनुभवलं आहे, पण आता त्याचा तिरस्कार अनुभवायला तयार राहा, कारण मी आता तुझ्यावर नवीन वार करणार आहे. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत सिंधूचं मेडिकल लायसन्स रद्द होतं. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.